नमस्कार, Ankita s recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवलेला आहे चटपटीत तवा फ्राय उसळ, lasuni tava fry उसळ बनवलेला आहे. ते कसं बनवलेलं ते तुम्ही पाहूयात. चला तर आता recipe ला सुरुवात करूया. त्याआधी असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर कसा बनवला ते पाहूयात. तर इथे उसळ घेतलेले आहेत आपण. इथे उसळ अगदी सकाळी भिजवून 4 तास भिजवून घेतलेले आहेत, मोड आलेले नाहीत. तर ते तसंच आपण तव्या फ्राय बनवणार आहे. तर इथे तवा ठेवून घेतलेला आहे. इथे लोखंडाचा तवा ठेवून घेतलेला आहे. धुवून ठेवल्याने त्यावर पाणी आहे. चला तर इथे पाहू शकता, तवा सुकला की त्यात आता आपण उसळ घालणार आहे. जे उसळ आपण काढून घेतलेले आहेत तेच उसळ आपण इथे घातलाय तवा फ्राय करण्यासाठी. आणि हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं संपूर्ण. आधी आपण छान कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. उसळ अगदी एकदम कुरकुर आणि एकदम चविष्ट आणि भन्नाट अशी ही recipe आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल अशी ही recipe आहे. तर कसा पण चला तर इथे पाहू शकता, आपले इथे उसळला थोडंसं स्लो फ्लेमवर ठेवूयात. अशाच मध्ये मध्ये आपण फिरवत राहूयात. इकडे आपण लसूण ठेचून घेऊयात. लसूणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, पण जास्त लसूण लागतो. 5-6 पाकळ्या आपल्याला इथे लागतो. उसळही कमी आहे त्यामुळे लसूणही कमी घेतलेला आहे. एकदम चविष्ट ही अशी recipe होते. तर इथे पाहू शकता आपण उसळ थोडंसं फ्राय करून बाजूला करून घेतला आहे. त्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. अर्धा चम्मच आपण तेल घालून घेतलं. त्यात आपण हे लसूण बारीक ठेचून घेतलेले आहे, ते लसूण ह्यात घालून घ्यायचा आणि हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं. थोडंसं लसूण फ्राय होऊ द्यायचं. थोडंसं लसूण फ्राय झालं की आपण हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचा. छान असं हे गॅसचा फ्लेम अगदी स्लो फ्लेम असायला पाहिजे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे आणि खायलासुद्धा एकदम भन्नाट आणि युनिक अशी ही recipe आहे. तुमच्याकडे मोड आलेले उसळ असल्यास तुम्हीही असं बनवू शकतोस. मोड आलेले असू द्या आणि मोड नसलेले दोन्हीही पद्धतीने आपण हे बनवू शकतो. तर इथे आपण हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं.
यात आपण आणखीन मीठ घातलेलं नाही आहे. तर आधी छान परतून घ्यायचं. ह्याला अगदी स्लो फ्लेमवर हे भाजून घ्यायचं. एकदम भन्नाट होतो उसळ. अशा ह्या पद्धतीचा उसळ तुम्हीही नक्की ट्राय करा. मी आशा करते तुम्हालाही खूपच आवडेल आणि पुन्हा पुन्हा बनवाल ही अशी recipe. तर इथे पाहू शकता स्लो फ्लेमवरच आपण हे उसळ आपण भाजून घ्यायचं आहे. उसळ भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण लाल तिखट घ्यायचं आहे. अर्धा चम्मच आपण लाल तिखट घालून घेतलेला आहे. ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं. लाल तिखट घालून आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे अगदी. पाहू शकता इकडे आपला उसळ अशा पद्धतीने तयार झालेला आहे. मीठ आपण सुरुवातीलाच घालून घेतलेलं आहे. तर आता आपण हे उसळ काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता एकदम भन्नाट असा हा usal recipe झालेला आहे. एकदम कुरकुरीत असे लागतात. तुम्हाला ही recipe कशी वाटली नक्की कळवा. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलवर जाऊन नवनवीन रेसिपीज पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहा इकडे एकदम भन्नाट आणि एकदम कुरकुरीत असा हा lasuni usual तयार आहे. lasuni tava fry तयार आहे. कशी वाटली ही recipe नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.